हा rahul gandhi किती नालायक आहे बघा मित्रांनो. मागील कित्येक दिवसापासून सरकारला एकच प्रश्न विचारतोय की भारताचे किती फायटर जेट राफेल या चकमकीत नष्ट झाले, भारताचे किती आणि कुठे नुकसान झालं. आता मित्रांनो, हे काय प्रश्न आहेत का? हे असले प्रश्न आपल्या लष्कराला आणि सरकारला कोण विचारेल का? याचीच तर माहिती पाकिस्तान आणि चीन या दोन देशांना हवी आहे. त्यांना बघायचं आहे भारताचं कुठे नुकसान झालं, त्यावरून ते पुढील प्लान करतील. बाकी मागील दिवसात जेव्हा लष्कराने पत्रकार परिषद घेतली होती तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की आपण सध्या युद्धात आहोत. आपलं लक्ष हे आतंकवादी तळी उद्ध्वस्त करणं हे होतं आणि ते आपण साध्य केलं सुद्धा. आता त्यामध्ये जर काही भारताच नुकसान झालं असेल तर त्या गोष्टी यावेळी अशा ठिकाणी बोलणं योग्य नाही, कारण आपण अजूनही युद्धजन्य वातावरणात आहोत, दहशतवादाविरोधात कारवाया करत आहोत. आपल्याला शत्रूला कोणतीही गुप्त माहिती द्यायची नाही जेणेकरून शत्रूला त्याचा फायदा होईल. कोणताही देश अशा परिस्थितीत त्यांच्या देशातील लष्कराची अशी गुप्त माहिती मीडियासमोर देत नाही, कारण त्या माहितीचा वापर करून शत्रू देश त्यांची तयारी करतात. बाकी मित्रांनो, आपले सगळे जवान आणि पायलट हे मागील कारवाईनंतर सुखरूप आहेत हे सुद्धा लष्कराने कन्फर्म केलं. भारताच्या एकाही शहरावर एक सुद्धा ड्रोन हल्ला झाला नाही. भारताच्या एकाही शहरावर पाकिस्तानचे मिसाईल येऊन पडले नाहीत. मात्र भारताने पाकिस्तानचे मोठ्या प्रमाणावर नुकसान केलं आणि पुराव्यासकट जगजाहीर केलं. अजून काय पाहिजे मित्रांनो या rahul gandhiला? का हा नालायक इटलीचा पप्पू पाकिस्तान, अमेरिका आणि चीन या देशांची बाजू घेऊन त्यांचे प्रश्न भारताला विचारतोय? तरी चाणक्य म्हणले होते, विदेशी स्त्रीच्या पोटी जन्मलेला माणूस कधी देशभक्त होऊ शकत नाही. आणि हा rahul gandhi सुद्धा असाच एका विदेशी स्त्रीच्या पोटी जन्माला आहे, जो दरवेळी फक्त आणि फक्त विदेशी शक्तींसाठी काम करत आहे. कधी अमेरिकेत जातो, कधी चीनमध्ये जातो, तर कधी बँकॉकमध्ये जातो. जेव्हा जेव्हा हा नालायक माणूस बाहेर जातो तेव्हा तेव्हा काहीतरी देशाच्या विरोधात बोलून येतो. हा माणूस देशद्रोही आहे. हा माणूस या देशात राहण्याच्या लायकीचा नाही. अमेरिका आणि चीनने पाळलेला एक प्राणी आहे आणि आता ही दररोज त्यांच्याच टाकलेल्या बिस्किटावर भुंकत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपला व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर येईल.